आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
एकेकाळी दुष्काळी तालुका म्हणून ओळख असलेल्या सांगोला तालुक्यात राजकारणातील सुसंस्कृतपणाचा दुष्काळ मात्र कधीच जाणवला नाही. इथली माणसं जशी रांगडी कष्टाळू तशीच इथली नेते मंडळीही तेवढीच विनम्र. हाच सुसंस्कृतपणाचा वारसा मागील 60 वर्षांपासून सातत्यानं टिकून आहे. हा वारसा जिवंत असल्याचा प्रत्यय विधिमंडळ अधिवेशनात नुकताच दिसून आलाय. मंडळी, त्याचं झालं असं, राज्यातील आमदारांच्या निवासाची व्यवस्था मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासस्थानात केली जाते. मुंबईत अधिवेशन, मंत्रालयीन कामकाज तसेच इतर कामांसाठी आलेले आमदार इथंच राहत असतात. याच अनुषंगानं सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या निवासाची व्यवस्था आकाशवाणी आमदार निवासस्थानातील कक्ष क्रमांक 312 मध्ये करण्यात आले होते. मात्र सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील सध्या मुंबईत आहेत. त्यांच्यावर मुंबईत केमोथेरपी सुरू आहे. या उपचार काळात पुढील 3 महिने त्यांच्या राहण्याची व्यवस्था याच कक्षात व्हावी अशी विनंती शहाजीबापू पाटील यांनी विधिमंडळ कक्षाकडे केली होती. त्यानुसार त्यांना हा कक्ष राहण्यास द्यावा अशी भूमिका आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतली. माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या निर्णयाला अनुमती दिली. स्वतःसाठी आरक्षित असलेला निवास कक्ष आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपल्याच तालुक्यातील माजी आमदारांना दिला खरा, मात्र दुसरीकडे त्यांच्याच राहण्याची जणू पंचायत झाली. त्यांनी आपल्या राहण्याची पर्यायी व्यवस्था करण्यासाठी 28 फेब्रुवारी रोजी चर्चगेट येथील सेंट्रल निवासस्थानात एक अर्ज दिला होता. मात्र अधिवेशन सुरू होऊन 5 दिवस झालं तरीही आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या निवासाची व्यवस्था होऊ शकली नाही. शेवटी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी प्रशासनाच्या या हलगर्जीपणाचा मुद्दा शुक्रवारी अधिवेशनात मांडला आणि आमदारांच्या निवास व्यवस्थेकडे त्यांनी सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. मंडळी, हा मुद्दा फक्त निवासस्थानापुरता नाही, यातून सांगोला तालुक्यातील सुसंस्कृत राजकारणाचं जणू दर्शनच अवघ्या महाराष्ट्राला घडून आलंय. विधानसभा निवडणूक होऊन अजून 4 महिने झाले नाहीत. माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे प्रतिस्पर्धी म्हणून एकमेकांसमोर निवडणुकीच्या आखाड्यात उतरले होते. मतांच्या राजकारणासाठी थोडी बहुत टीका टिप्पणी झाली, मात्र दोघांनीही राजकारणाचा स्तर अजिबात घसरू दिला नाही.
निवडणूक निकालानंतर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कामाचा सपाटा लावलाय. मात्र त्यांचे आजोबा तथा महाराष्ट्राच्या राजकारणाचे भीष्म पितामह स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या सुसंस्कृत राजकारणाचा वारसा त्यांनी अजिबात सोडलेला नाही. आपल्या विरोधी आमदाराची वैद्यकीय उपचारासाठी मुंबईत गैरसोय होऊ नये यासाठी त्यांनी दोन पावले मागे येऊन स्वतःसाठी आरक्षित असलेला कक्ष त्यांना राहण्यासाठी उपलब्ध करून दिलाय. राज्याच्या राजकारणात स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या नीतिमान राजकारणाची नेहमी चर्चा होत असते. भाई गणपतराव देशमुख यांनी तब्बल 55 वर्ष सांगोला तालुक्याचं नेतृत्व केलं. एवढ्या प्रदीर्घ राजकीय वाटचालीत त्यांनी विरोधकांवर कधीही खालच्या पातळीवर जाऊन टीका केली नाही. विरोधकांनीही भाई गणपतराव देशमुख यांच्या सुसंस्कृत राजकारणातून आदर्श घेऊन नेहमी राजकारण केलं. भाई गणपतराव देशमुख यांनी नेहमी विरोधकांचा सन्मान करण्याची भूमिका घेतली. भाई गणपतराव देशमुख यांच्या विरोधात तब्बल 30 वर्षांहून अधिक काळ निवडणूक लढवलेल्या shahajibapupatil यांचा भाई गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यासोबत नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सामना झाला होता. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोल्याचे आमदार झाले आणि आता भाई गणपतराव देशमुख यांचे नातू म्हणून आमदार बाबासाहेब यांनी पुन्हा एकदा हा सुसंस्कृतपणाचा वारसा जिवंत असल्याचं आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. मंडळी, राज्याचं चित्र पाहिलं तर अलीकडील काळात राजकारणाचा स्तर मोठ्या प्रमाणात घसरू लागल्याचं दिसून येतंय. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण, गुंडगिरी, हाणामारी, कोर्ट केसेस, चौकशा, खुन्नस, दुश्मनी हे प्रकार राज्यातील विविध मतदारसंघात सातत्याने समोर येतात. निवडणुकीच्या काळात एकमेकांवर अत्यंत हीन दर्जाची टीकाही होताना आपल्याला दिसते. प्रसंगी शिवीगाळही केली जाते. निवडणुकीनंतरही एकमेकांमधली ही दुश्मनी वाढत जाते. काही मतदारसंघात तर विजयी आणि पराभूत उमेदवार 5 वर्ष एकमेकांचं तोंडही पाहत नाहीत. एकमेकांचं राजकारण उद्ध्वस्त कसं होईल हे पाहिलं जातं. एकमेकांचा सन्मान करणं तर लांबच. मात्र या सर्व गोष्टींना सांगोला तालुका अपवाद ठरलाय.
निवडणुकीपुरतं राजकारण ही प्रथा या मतदारसंघात वर्षानुवर्षे सुरू होती. काळाच्या ओघात सांगोल्याची ही परंपरा खंडित होईल की काय असा प्रश्न जुन्या पिढीतल्या लोकांच्या मनात होता. मात्र भाई गणपतराव देशमुख यांच्या सुसंस्कृत राजकारणाचा वारसा लाभलेल्या आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा वारसा जिवंत असल्याचं आणि इथून पुढच्या काळातही हा वारसा अबाधित राहणार असल्याचं आपल्या कृतीतून दाखवून दिले. अधिवेशन काळात घडलेल्या या घटना घडामोडीमधून हे अगदी स्पष्टपणे अधोरेखित झाले. मंडळी, राजकारणामध्ये टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी चालत राहतात आणि या गोष्टीतूनच या दोन्ही विरोध आणि सत्ताधाऱ्यामधील कार्यकर्त्यांमध्ये सातत्यानं संघर्ष होताना दिसतो. हा संघर्ष तालुक्याला परवडणारा नसतो किंवा त्या मतदारसंघालाही तो विकासाच्या बाबतीत मागे घेऊन जाणार असतो. सांगोला तालुका मात्र या सर्व गोष्टीपासून लांब राहिलाय. मात्र नव्या पिढीचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा वारसा पुन्हा एकदा अबाधित असल्याचं आपल्या कृतीतून दाखवून दिले. मंडळी, अधिवेशनात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या निवासस्थानाच्या प्रकरणावरून सभागृहात नेमका कोणता मुद्दा उपस्थित केला, बापूंच्या निवासस्थानाच्या व्यवस्थेबाबत त्यांनी नेमकी कोणती भूमिका घेतली, ते नेमकं काय म्हणाले, त्याबाबतची माहिती या पुढच्या व्हिडिओत आपण पाहू शकता.
काल आपल्या दालनामध्ये आकाशवाणी आमदार निवासातील कक्ष क्रमांक 312 हे माझ्यासाठी अलॉट झालं होतं, परंतु माझ्याच मतदारसंघातले माननीय माजी विधानसभा सदस्य शहाजीबापू पाटील यांच्यावरती किमोथेरपी चालू आहे असं आपल्या दालनात समजल्यानंतर त्यांना 3 महिन्याची आपण मुदतवाढ दिली. मी कार्डिओलॉजिस्ट आहे, डॉक्टर आहे, सहानुभूतीपूर्वक मी त्याला होकार दिला. पण या गोष्टी सर्व ज्ञात असल्या कारणाने अधिवेशन सुरू होण्यापूर्वी 28 फेब्रुवारीला चर्चगेट येथील शेल्टर या निवास व्यवस्था होण्यासाठी मी अर्ज केला होता. पण माझं पत्र दिल्यानंतर तिथल्या अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता यांनी माझी मागच्या 5 दिवस झालं निवासाची व्यवस्था केली नाही. दररोज सांगतात की उद्याच्याला चावी देतो. मला आपल्या माध्यमातून शासनाला विचारायचं आहे की त्या ठिकाणी आमदार खासदार राहत नाही तर राहतंय कोण? त्या ठिकाणी कोणते व्यवसाय चालतात का? कुणाचा राजाश्रय आहे? तर निश्चितपणे माझ्यासारखे नवीन या सभागृहामध्ये आलेले जे काही आमदार सदस्य आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था काही कारणास्तव या ठिकाणी शासनाकडून होत नाही, पण जवळ जे असणारे गेस्ट हाऊस आहेत त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. निश्चितपणे हा विलंब करणाऱ्या अधीक्षक अभियंतावरती आपण कारवाई करावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.